Hi, hello, good morning. मी उर्मिला. माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वर चरणी प्रार्थना. बघा सकाळी किती छान असं फुलपाखरू आलेलं होतं, तर मी व्हिडिओ घेतलाय छोटासा. तर टायटल आणि थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल आज मी कुठे चालली इथे. तर चला लवकरच मी तुम्हाला घेऊन चालते मी कुठे चालली इथे. पण त्या अगोदर आहे ना आमच्या तिथं रात्री खूप असा पाऊस झाला. त्या पावसाने ना सगळे बंधारे, तलाव सगळं भरून चाललंय, नदी पण वाहतीये. तर आज आम्ही चाललोय माझ्या पुतणीच्या घरी. तर तिथे ना आमच्याकडं कशी पद्धत असते, नवरात्रामध्ये ना वेणीला फराळं घेऊन जायचं असतं. तर आम्ही सर्व जावं आहे ना चाललोय वेणीला फराळं घेऊन. तर बघा इतका पाऊस झाला होता आमच्या गावाला. तर तिथं गेल्यानंतरच आता तुम्हाला डायरेक्ट दाखवते तिच्या घरी गेल्यानंतर, कारण रस्त्याने खूप सारं पाणी आहे आणि हा पाऊस आहे ना सगळ्या इकडंच झालेला होता. तर बघा आता आम्ही ना त्यांच्या घरी आलो आहे. तर काय काय फराळ आणलं हे तुम्हाला दाखवते मी. तर आम्ही सर्वांनी तिच्या घरी ना फराळ घेऊन आलो होतो आणि तिच्या मम्मीनी ना भांडे पण आणले होते. तर चला तुम्हाला थोडंसं दाखवती.
काय म्हणतो सांगू?
अगं लावायला नाही तसं ठेवायचं.
मी म्हणलं इथंच येतील ते, हे दोन नेऊ का तिकडे मग?
का ग? का हे बांधले मी?
तर बघा इथं चाललंय काय काय आणलंय ना ते दाखवायचं काम. तर भांडे वगैरे सर्व आणले, कुकर पण आणलं होतं. तर सर्व भांडे सगळ्यांनी फराळ पण आणलं होतं. नवरात्रामध्ये कसं फराळ जे असतं ना ते आणावं लागत असतं. तर अशी पद्धत आहे आमच्या गावाला. तर ते आम्ही ना पुतणीच्या घरी घेऊन गेलो होतो. तर अशा पद्धतीने ना तुमच्या गावाला कशी पद्धत आहे फराळ नेण्याची आहे का नाही ते पण मला सांगा कमेंटमध्ये. काही ठिकाणी ह्या फराळाला ना वेगळं पण काहीतरी नाव असेल. तर बघा साड्या, कब्बशा सर्व असं काही आणलेलं आहे, मी दाखवलं आहे तुम्हाला. सर्व किराणा आणला आहे. या आमच्या विहीनबाई आहे, ही पुतणी म्हणजे पुतणीची पुतणी आहे. ही बघा आमची पुतणी आहे, माझ्या बहिणी शेजारी बसलेली, ही तिची जाव आहे. तर अशा ठिकाणी तर आता आम्ही आलो आहे देवीच्या मंदिरात. तर तिथं आम्ही जेवण वगैरे केले, बराच वेळ थांबलो. त्यानंतर आहे ना इथं आम्ही देवीच्या मंदिरात आलो आहे. तर तिच्या घरापासून आहे ना 2-3 किलोमीटरचं अंतर असेल. तर या देवीची ना थोडक्यात मी तुम्हाला माहिती सांगते. तर आमची कुलदैवत आहे ना हे धारची देवी आहे कालिका माता. तर एवढ्या लांब आम्हाला जाणे शक्य नाही नवरात्रामध्ये. तर त्यामुळे ना आम्ही इथं तिची स्थापना इथं केलेली आहे. म्हणजे ही मूर्त जी जेव्हा बनवली ना तेव्हा धारला नेऊन आणि तिची भेट घेऊन आल्यानंतर इथं स्थापना केलेली आहे. म्हणून मग आम्ही इथं मंदिरामध्ये आलो होतो. तर मग तिच्या घरापासून आहे ना पुतणीच्या घरापासून 2 ते 3 किलोमीटरचं अंतर होतं. तर मग आम्ही एवढे पण आलो इथं दर्शनाला. आणि मंदिरामध्ये ना थोडासा अंधार दिसत होता, कारण आहे ना बाहेर इतकं आभट आलेलं होतं ना, त्यामुळं मध्ये अंधार दिसत होता. तर बघा अशी आहे ही कालिका माता. तर आज रंग हा लाल होता, त्यामुळं देवीला पण लाल रंगाची वस्त्र परिधान केलेले होते. आणि हा लाल रंग आहे ना प्रेमाचं प्रतीक आहे आणि देवी ब्रह्मचारिणीचं रूप आहे. तर मस्त असं मंदिरामध्ये देवीचं रूप दिसत होतं उठून. आणि इथं आम्ही सर्व आलेलो होतो. ते बरं बघा इथं माझी पुतणी पण आहे संध्या, आणि सगळेच आलेलो होतो. म्हणजे तर बघा इथं आहे ना दर्शन घ्यायचे काम चालू आहे आणि ओटी पण भरताय आणि फोटोशूट पण चालू आहे, सगळेच संगत चालू आहे. तर इथं फोटो पण शूट घेतो आम्ही, म्हणजे खूप दिवसातून आम्ही देवीला आलो आहे ना, त्यामुळं देवीची आठवण एक फोटोशूट पण घेत होतो. तर सगळ्यांनी देवीची ओटी भरली आणि दर्शनं घेतले, खूप छान दर्शनं झाले. आणि हे मंदिर आहे ना माळ्यामध्ये आहे, त्यामुळं दर्शन एकदम मोकळे झाले आमचेवाले. त्यानंतर मग घरी यायचं होतं आम्हाला, तर सगळ्यांनी इथं दर्शन घेतले. अर्धा पाऊण तास आम्ही इथं बसलो आणि त्यानंतर घरी आलो.
तुम्ही असं काही पोरं.
संध्याकाळी जेवायची गरजच नाही राहिली.
मी म्हणलं कार्यक्रमाला ठेवून जातो, कार्यक्रमाला राहिलं कार्यक्रम.
संध्याकाळी कार्यक्रम आहे का? एक आहे बा गायकवाड तेल आता.
संध्या इकडं होईन पुढं, संध्या पुढं होईन.
चावत नाही दादा.
तू पण हा ना,
आमची नाता येईल ना.
हा हा, तीच मग तुमची नाते येले ना.
तू काय करू राहिली गळ्याला?
हा, ती मास्तर शिक्षक आहे तीच ना.
हा,
हा.
दरवर्षी जाते आमचे पोरं.
हे बाजूला ठेवू का?
बाया खाली बाय.
हा, आता जाऊ, एक दिवसात जाऊन या.
मी पण ते स्वतः साधून असले बाकी परत
हा,
हे देऊ कोण?
येऊ मग.
आणि त्यांचंच वावर आहे. हा, यांचंच वावर आहे. येईन का दिलं जागा बांधली, आता पत्रे टाकली. आता महिना झाला पत्रे टाकायला बाहेर.
हे
किती द्यायचं मला वाटून दे.
हे कुठं?
अगं बाई, मला चावत नाही ना, चावत नाही ना.
झाकण कुठे आहे? जाऊ दे, जाऊ दे, देऊ, जाऊ दे. देऊ कोण हे पुढं?
कार्यक्रम म्हणजे त्याला तो.
ए मावडे, ते मध्ये घाटावर मी तसं करायचं.
नाही.
गोंधळ जागरण.
गोंधळ जागरण.
तर बघा आता आहे ना आम्ही घरी आलो आहे, बराच वेळ झाला, संध्याकाळ झाली होती आम्हाला. तर खूप टाईम झाला होता. घरी आल्यानंतर आहे ना पावसाचं खूप वातावरण झालं होतं. तर म्हटलं चला आता आहे ना स्वयंपाक करून घेऊ. तर पीठ भिजवलं होतं मी आणि आता सध्या आहे ना गॅसवरती स्वयंपाक करते आहे, बाहेर काही जात नाही, कारण घरात थोडासा स्वयंपाक असतो ना पटकन होऊन जातो आणि बाहेर न्यायला आणायला खूप वेळ जातो निघून. आणि संध्याकाळी ना लाईट पण जात असते आमच्याकडं, त्यामुळे ना घरातच स्वयंपाक करून घेतला पटकन. मग लाईट पण जायची वेळ झाली होती, म्हटलं पोळ्या करून घेऊ आणि कढी करायची होती आज, तर कढी आणि पोळ्या. तर मला तर उपवास होता 9 दिवसाचा, पण आजीला आणि त्यांना ना कढी आणि पोळ्या करून घेतल्या. तर तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय, धन्यवाद.